समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. नागरिकांचे गहाळ झालेले 36,75,000 रुपये किमतीचे तब्बल 147 महागडे मोबाईल व 6 लाख रुपये किमतीचे 5 तोळे सोन्याचे गंठन सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या हस्ते तक्रारदार यांना परत करण्यात आले. सदरची कारवाई सांगली सायबर पोलिसांनी केली आहे. सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे हद्दीत गहाळ झालेले मोबाईलचा तात्काळ शोध घेऊन नागरिकांना ते परत करण्याबाबत आदेश दिले होते. त्याप्रमाणे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांचे मार्गदर्शनाखाली सर्व पोलीस ठाणे हद्दीत गहाळ झालेले मोबाईलचा तात्काळ शोध घेण्यासाठी सायबर पोलीस ठाणेकडील अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती रुपाली बोबडे तसेच सायबर पोलीस ठाणेकडील व जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणेकडील अंमलदार यांचे एक पथक तयार करण्यात आले होते. त्यानुसार पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गहाळ झालेले मोबाईलची तांत्रिक माहिती प्राप्त करून घेऊन सखोल तपास करून शोध घेतला असता सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणेस दाखल गहाळ तक्रारींपैकी नागरिकांचे एकूण 36,75,000 रुपये किमतीचे 147 महागडे मोबाईल फोन शोधून काढण्यात पथकाला यश आले आहे. शोध घेऊन मिळालेले मोबाईल खात्री करून लवकरच संबंधित पोलीस अधीक्षक संदीप घुगे व अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर यांच्या हस्ते परत देण्यात येत आहेत. सदरची कारवाई ही यापुढेही सायबर पोलीस ठाण्याच्या मार्फतीने अशीच चालू राहणार आहे. तसेच विश्रामबाग पोलीस ठाणेकडील फसवणूक प्रकरणी दाखल गुन्ह्यातील 5 तोळ्यांचे सोन्याचे गंठन अंदाजे किंमत 6 लाख रुपये पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते तक्रारदार यांना परत देण्यात आले. सदरची कारवाई ही पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांचे मार्गदर्शनाखाली विश्रामबाग पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक पवार, पोलीस उपनिरीक्षक कांचन यांनी केली आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.